श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचं या संदेशात स्वागत आहे. स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छितात, त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामींची दिव्य दृष्टी निरंतर आपल्या प्रिय बाळांवर आहे. याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला असेल. जेव्हा तुम्ही काही कठीण काळातून जात असाल तेव्हा स्वामींनी तुम्हाला हात देऊन त्यातून बाहेर काढले असेल. ज्यांना बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवला आहे त्यांनी Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामीदेवांची दिव्यदृष्टी प्रत्येक बाळासाठी अमृतासारखी कार्य करते आणि तुम्हाला त्या कठीण काळातही अलगद बाहेर काढून तुम्हाला तो योग्य मार्ग दाखवला जातो. देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला कुठल्याही क्षणी माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होतील. तू ज्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस, आज जे कोणी माझ्याकडे त्या न्यायासाठी प्रार्थना करत आहेत त्याला तो न्याय दिला जाईल. जर त्याला असे वाटत आहे की त्या ठिकाणी माझ्यासोबत काही असे घडले आहे जे माझ्या मनाच्या विरोधात आहे, तर त्या ठिकाणी शांत राहा, कारण आता देवांचा आशीर्वाद येऊन तुमच्यासोबत ज्या ठिकाणी अन्याय झाला आहे त्या ठिकाणी तुमची न्यायाची बाजू मजबूत करण्यासाठी देव स्वामीदेव प्रत्यक्षात कार्य करत आहेत. देव म्हणतात, बाळा, विश्वास ठेव, तुला नक्कीच तो न्याय प्राप्त होणार आहे. तुझी बाजू मी स्वतः राखत आहे. या क्षणाला तुझ्या विरोधात कोण आहे हे पाहण्यापेक्षा तुला मी सहाय्य देत आहे याकडे अधिक लक्ष पुरव. ज्या ठिकाणी देवाची दिव्य दृष्टी असते त्या ठिकाणी ती नकारात्मक ऊर्जा जळून जाते. तुमच्या आयुष्यातील ते सुखाचे क्षण आता तुमच्याकडे पाठवल्या जात आहेत. जर तुम्हीही ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते स्वीकार करायला सज्ज आहे अशी कमेंट करा.
देव म्हणतात, माझे कित्येक बाळ त्या नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत. ते यश प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेत त्यांना त्या नोकऱ्या प्राप्त होतील. तुमचा तो बंद असलेला मार्ग आता उघडल्या जाईल, जिथून तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. कारण देव पाहतात ते तुमचे मनापासून केलेले कर्म. ज्यांनी ते कर्म केले आहे त्या बाळांना आज स्वामी सांगू इच्छितात की जेव्हा तुम्ही ते प्रयत्न करता आणि देवाकडे प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्याकडे तो मोठा चमत्कार घडवण्यासाठी येत आहेत. देवांच्या हाती तो न्याय आहे, कारण ज्या चुकीच्या मार्गाने कुणी काही मिळवू पाहत असेल आणि तुमच्या मार्गात ते अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या क्षणाला देव तिथे उपस्थित राहून तुमच्यासाठी न्याय नक्कीच करतील. जेव्हा तुमच्यासोबत काही अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागतो त्या क्षणाला देवाचे स्मरण करा. देव तुम्हाला नक्कीच तो मदतीचा हात देतील. मनापासून जो विश्वास आणि श्रद्धा ठेवेल त्याला ते भाग्य प्राप्त होईल. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादांचे खजाने भरपूर आहेत, पण तोच ते नेऊ शकतो ज्याच्यात ते सामर्थ्य आहे. जर तुम्ही ते सामर्थ्य प्राप्त करू इच्छिता तर देवाचे नामस्मरण करा, देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा. कारण जो देवाकडे जागृत दृष्टीने पाहतो, देवाची आराधना करतो, देवाचे स्मरण करतो आणि सत्याच्या मार्गावर चालायला तयार असतो, त्यासाठी कधीही अंधकार त्याच्याजवळ येत नाही, नकारात्मक ऊर्जा त्याच्याकडे येत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यातून ते नकारात्मक विचार या क्षणाला नष्ट करणारे माझे आशीर्वाद कार्य करत आहेत. जेव्हा तुमची त्या दिशेने वाटचाल होते आणि तुम्ही यशाचा मार्ग शोधू लागता आणि एक प्रयत्न करता तेव्हा देव तुमच्या दिशेने अनेक आशीर्वाद पाठवून तुमच्यासाठी योग्य मार्ग निवडतात आणि तो मार्ग तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात दाखवला जातो आणि तुम्ही त्यावर चालून ते मोठे यश प्राप्त करू लागता. कारण ही सर्व योजना देवांनीच तुमच्यासाठी केलेली आहे. जर तुमचाही देवांच्या आणि स्वामींच्या चमत्कारांवर, आशीर्वादांवर संपूर्ण विश्वास असेल तर तुम्हाला नक्कीच तो मार्ग सापडेल. कधीही देव आपल्या प्रिय भक्ताला भटकू देत नाही, त्याचा मार्ग चुकू देत नाही, यावर विश्वास ठेवा. तसाच तुमचा देखील भटकणार नाही. तुम्ही जोही काही मार्ग निवडाल तो तुम्हाला देवाच्या योजनेनुसार दाखवलेला असेल. तुम्ही फक्त त्यात मनापासून आपले कार्य करत पुढे चालत राहावे. तुम्हाला ते नाते प्राप्त आहे. त्या नात्यातील कधीकधी काही क्लेशांमुळे तुम्हाला नको नकोसे होते, पण हे लक्षात घ्या की देव तुमच्याकडे तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि जे तुमच्यासाठी योग्य नाही ते तुमच्याजवळून काढून घेतात, कारण पुढे जाऊन तुम्हाला त्यातून तो त्रास होणार आहे. आणि जर ते देवाला तुमच्यापासून काढणे कठीण नाही, कारण देवाचा धावा करणारे, देवावर विश्वास करणारे कधीही कोणत्याही चुकीच्या मार्गावर जात नाहीत, कोणत्याही चुकीच्या माणसाजवळ जात नाहीत. त्यांना ते नाते प्राप्त होत नाहीत, कारण त्यांचा संपूर्ण विश्वास देवावर आहे आणि देव त्यांच्यासोबत अन्याय होऊ देणार नाही यावर देखील ज्यांची खात्री आहे त्यांनी होय स्वामी, मला त्याची खात्री आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, चुकीच्या मार्गाने आणि चुकीच्या कर्माने केलेले पाप कधीही झाकता येत नाही. चुकीच्या मार्गाने कितीही लक्ष्मी प्राप्त केली तरी ती अनाठाई व्यर्थच होणार आहे. म्हणूनच चांगले कर्म करत असताना जी प्राप्त होणारी लक्ष्मी आहे ती तुमच्याकडे अखंड राहील, ते तुमचे सौभाग्य वाढवणारी राहील. तुमची खूप काही प्रगती साधण्यासाठी तुम्ही चांगल्या मार्गावर चलावे, शुद्ध मार्गाचा अवलंब करावा, सत्याचा अवलंब करावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. कारण जेव्हा काही लोक कठीण काळातून जात असताना चुकीचे मार्ग तुम्हाला सुचवू लागतात तेव्हा अशा लोकांपासून दोन हात लांब राहणे हेच तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. कारण जेव्हा कठीण काळ असतो तेव्हा तुमची परीक्षाही घेतली जाते. ती कधीकधी देवांकडून देखील घेतली जाते की तुम्ही किती वेळा या कठीण काळातून जाताना त्या चुकीच्या मार्गाचा अवलंब तर करत नाही ना, असे देव पाहतात. म्हणून देवच तुमची संरक्षणही करत आहेत आणि तुम्हाला त्या मार्गापासून दूर ठेवण्याचे प्रबंध देखील देवच करत आहेत.
देव म्हणतात, बाळा, तू केलेल्या प्रत्येक कर्माचा मी साक्षीदार आहे. तू जे काही करतोस ते माझ्या आज्ञेशिवाय काहीही नाही, कारण या संपूर्ण सृष्टीचा मालक, चालक मीच आहे. मीच गरुडावर स्वार आहे. मीच कैलासावर विराजमान आहे. माझ्यातच संपूर्ण सृष्टी विराजमान आहे. मीच कणाकणात व्याप्त आहे. तुझ्या मनातही मीच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. तुम्ही जे काही आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नात तुम्हाला मोठे यश प्राप्त होईल, पण त्याच मार्गावर तुम्हाला पुढे चालत राहावे लागेल. कधीकधी काही कठीण काळ समोर दिसेलही, पण घाबरू नको, घाबरून जाऊ नकोस. एक पाऊल उचल, माझे स्मरण कर आणि त्या मार्गावर चालायला लाग. बघ, तुझा मार्ग कसा मोकळा होताना तुला दिसेल. बाळा, अडचणी मार्गात नाहीत तर मनुष्याच्या मनात आहेत. मनुष्य जेव्हा पूर्ण विश्वासाने आपल्या शक्तीचा वापर करून आणि देवावर श्रद्धा ठेवून ते कार्य करण्यास पुढे जातो, तेव्हा ते सर्व काही जे अडीअडचणीचे वाटते, जे कार्य होणार की नाही याचे मनात साशंक वाटते, तेही कार्य होताना तुम्ही अगदी सहज प्राप्त करता. कारण तो आहे देवाचा आशीर्वाद, तो आहे देवाचा चमत्कार. तुम्ही कधीकधी निराशेने व्याप्त होता, त्याही क्षणाला देव तुमच्याकडे चमत्कार पाठवून तुमच्या मनातील ती निराशा दूर करतात आणि तुम्हाला सुखाचा, आनंदाचा मार्ग दाखवतात. आताही तसेच काही घडणार आहे. पुढील 48 तास तुमच्यासाठी आनंदप्रद आहेत. जर तुम्ही ते आनंद प्राप्त करायला सज्ज आहात तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. जे कोणी काही प्रयत्न करू इच्छितात त्यांना देव म्हणतात की मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक पाऊल उचलताना देवाचे स्मरण कर. देवाला तुझ्याकडून काहीही नको आहे. देव फक्त मागतात ती तुमची श्रद्धा आणि विश्वास. तुम्ही जितका विश्वास आणि श्रद्धा ठेवाल तितकेच फळ तुम्हाला प्राप्त होईल. जो कोणी आपल्या कर्माच्या दिशेने योग्य तऱ्हेने पुढे जात आहे त्याच्या कठीण काळातही त्याला देवाची प्राप्ती होणे अगदी सहज आणि सोपे आहे. देव म्हणतात, तुझ्या कार्यातले अडथळे दूर करणारा आशीर्वाद या रात्रीतून तुला प्राप्त होऊन तू जेव्हा उद्या उठशील तेव्हा तुझ्यासाठी एक मोठे यश आणि एक मोठा आनंद ठेवलेला असेल. बाळा, जेव्हा तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू इच्छिता तर देवाचे ध्यानही अवश्य करा. आपल्या कार्यात अधिक मन लावण्याचा प्रयत्न करा. मोठे यश तुमच्या दिशेने येत आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी म्हणतात, तुझ्या आनंदात मीही सामील आहे. तुझ्याकडे एक आनंदाची बातमी येणार आहे. तू माझ्या द्वारावर ठोठावले आहे. आता तुला त्या द्वारातून अनेक आनंद, अनेक चांगल्या बातम्या प्राप्त होणार आहे. ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. तुम्हीही स्वामींच्या दिव्य आणि पवित्र संदेशाला ऐकत आहात आणि तुमचा संपूर्ण विश्वास आहे की स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि तुमचे कार्य लवकरच पूर्ण होईल, अडचणी नष्ट होतील आणि सुख संपत्ती प्राप्त होईल. तर नक्कीच ते दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे. स्वामी माऊली, मी तुमचे प्रिय बाळ सज्ज आहे, अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या मनातील त्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.